श्रीरामपूर येथील ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट बाळासाहेब आगे यांना निनावी पत्राद्वारे अज्ञात इसमाकडनं खुनाची धमकी देण्यात आली आहे. या घटनेचा राहुरी तालुक्यामध्ये सर्व पत्रकारांनी तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन डॉक्टर आगे यांना पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली आहे आणि या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे. श्रीरामपूर येथील दैनिक जय बाबाचे संपादक ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट बाळासाहेब आगे यांना निनावी पत्राद्वारे अज्ञात इसमानं धमकी दिली आहे. या धमकी पत्रामध्ये म्हटलंय की पेपरमधनं लय पंचायती करू नका, या पंचायती करणं थांबवा, अन्यथा तुमचा खून करून टाकू अशी धमकी यामध्ये देण्यात आली आहे. या घटनेचे तहसीलदार मोहम्मद फैजुद्दीन शेख आणि राहुरीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत राक्षे यांना निवेदन देण्यात आलं आहे. ज्येष्ठ पत्रकार निसारभाई सय्यद यावेळी म्हणाले की सदर घटना ही अत्यंत निंदनीय आहे. या घटनेचा पोलीस प्रशासनानं छडा लावून ॲडव्होकेट आगे यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं. यावेळी लोकमतचे भाऊसाहेब येवले, दैनिक सामनाचे राजेंद्र वाडेकर, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष बाळासाहेब नवगिरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय आणि तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केलाय. यावेळी सार्वमतचे मुख्तार सय्यद यांनी मनोगत व्यक्त केलं. C 24 तास वृत्तवाहिनीचे मनोज साळवे, सतीश फुलसौंदर, दैनिक जय बाबाचे अनिल कोळसे, लोकवेदचे अनिल देशपांडे, पुढारीचे प्रभाकर मकासरे, सकाळचे विलास कुलकर्णी, लोकवेदचे प्रसाद मैड, लोकमंथनचे संतोष जाधव, S9 आणि जय बाबाचे गोविंद फुणगे, सार्वमतचे बंडू म्हसे, पुढारीचे रियाज देशमुख, जनप्रवासचे समीर शेख, प्रभात अशोक मंडलिक, पुण्यनगरी लक्ष्मण पटारे, सार्वमत कैलास देठे, राजेंद्र आढाव, लोकमतचे शरद खिलारी, जय बाबाचे अरुण शिंदे, गोविंद आढाव, सी न्यूजचे शरद पाचारणे, पुढारीचे दीपक दातीर, प्रभातचे RR Jadhav आदी पत्रकारांनी यामध्ये सहभाग घेतला होता.
श्रीरामपूर येथील दैनिक जयबाबाचे संपादक पत्रकार ॲडव्होकेट बाळासाहेब आगे यांना जी खुनाची धमकी देण्यात आलेली आहे त्याबद्दल राहुरी तालुका पत्रकार सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आम्ही निषेध करतो. आणि बाळासाहेब आगे यांची अनेक वर्षापासून पत्रकारिता आहे, ती चांगल्या पत्रकारिता ते समाजसेवेच्या दृष्टीने करत आहे आणि अशा चांगल्या व्यक्तीला या ठिकाणी धमकी देणं हे निश्चितच निषेधार्ह आहे. आणि आमची अशी मागणी आहे की बाळासाहेब आगे यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं. त्यांच्या जीविताला खऱ्या अर्थानं धोका आहे आणि यापुढे असे कोणी धमकी देणाऱ्याला पोलीस खात्याने कोणत्याही प्रकारची गय करू नये आणि त्यांना त्या ठिकाणी शोध घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मी या ठिकाणी मागणी करतो आणि राहुरी तालुक्यातल्या सर्व पत्रकाराच्या वतीने निषेध व्यक्त करतो.
जे ज्येष्ठ पत्रकार आणि दैनिक जय बाबाचे संपादक बाळासाहेब आगे यांना जे निनावे पत्राद्वारे खुनाची धमकी देण्यात आली, या धमकीचा राहुरी तालुक्याच्या पत्रकारांच्या वतीने सर्वप्रथम निषेध करतो.
पत्रकारांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालण्याचा हा प्रकार आहे. उठसूट पत्रकारांना धमक्या, पत्रकारांना मारहाण ह्या ज्या घटना वाढत चालल्यात या संदर्भामध्ये प्रशासनाने योग्य ती दखल घेणे ही काळाची गरज आहे. मी पुन्हा एकदा तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने या घटनेचा निषेध करून या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करावी आणि धमकी देणाऱ्यांवर जास्तीत जास्त कायदेशीर कडक कारवाई करावी अशी मागणी करतो आणि थांबतो.
काल दैनिक जयबाबाचे मुख्य संपादक सन्माननीय बाळासाहेब पाटील आगे यांना एक पत्राद्वारे खुनाची धमकी आली. त्या धमकीचा सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. दैनिक जय बाबा जर म्हटलं तर सामान्य जो सगळ्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम ते करत असतात आणि मग अशा लोकशाहीच्या स्तंभावरती कोणी जर घाला घालण्याचा प्रयत्न करत असेल तर प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन संबंधित आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी आमच्या तमाम पत्रकारांची मागणी करतो.
ज्येष्ठ पत्रकार ॲडव्होकेट बाळासाहेब आगे यांना निनावी पत्राद्वारे खुनाची धमकी देण्यात आली. या घटनेचा आम्ही सर्व राहुरी तालुक्यातील पत्रकार जाहीर निषेध करतो. पत्रकारांना धमक्या देणे, मारहाण करणे हे प्रकार नित्याचेच उबगत असून शासनाने अशा घटनांची तात्काळ दखल घेणे गरजेचे बनलेले आहे. जर पत्रकारांच्या या घटना जर थांबल्या नाही तर निश्चितच पत्रकारांना देखील शस्त्र हातात घेण्याची वेळ शासनाने येऊ देऊ नये, हा या ठिकाणी आम्ही सर्व पत्रकारांच्या वतीने इशारा देतो आणि या घटनेमध्ये सखोल चौकशी करून बाळासाहेब आगे यांना धमकी देणाऱ्या गुन्हेगाराचा शोध लावा व त्यांना पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी या ठिकाणी मी करतो.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.